Hi guys, welcome to my blog. तर आता आपण आलोय कोनगावला. कोनगावला आलोय शर्यती बघायला. आज मोठा अड्डा आहे, म्हणजे ओपनच्या शर्यती आहेत, म्हणजे सगळे बैल येतील ती मोठे येतील. तर आम्ही आणलाय बादल आणलाय आणि एक टिले आणलाय सावेंद्रवाल्यांचा. तर आता बघू, विरोधी जोडी शोधतोय, बघू भेटते ते दाखवतो तुम्हाला कोणती जोडी आहे. मग नंतर शर्यत झाल्यावर बघू. बोला आज भेटलच.
गाडी आले, गाडी आले, बाजूला घे.
डावी साईड हिसा एरिया आहे ना यो, हे इथं गमछा आहेत ना, तिकडे चालले. तर मित्रांनो आता आम्ही आलोय गमछा घ्यायला.
इज्जत नको करू.
म्हणजे हे बघ, इज्जत नको आलो बोलतो.
ह्यो घेऊ तुला.
काला काला घे, काला मस्त.
काला घरच्या टावेल आणला असता ना मग.
बावड्या काला दे.
अरे या तर काही नाटका झाल्या.
कंचा घ्यायचा? कालाच घे रे. 500.
ए येऊ दे आता. कॅश झाला.
100 रुपये.
ए कधीला येऊ? ए बावड्या कधीला आहे?
मित्रांनो आता आम्ही कोणत्या कलरचा आहे?
दुसरा कधीला आहे?
ब्लॅक कलरचा गमछा घेतले. बघ असं लावतो. ए बाबा तसं हे लावले बघ, घातले बघ असं याने. <laughs>
बाई बाई ग, काय हा प्रकार?
उलण्याला
काय हा प्रकार?
दादा 550 रुपये बोलतो. 550. मशाला जाणार आहेत ना?
काल आम्हाला सांगा जा, काल आणला असता ना मी.
नाही जाणार आहे मशाला.
नेवालीलाच असते उलट.
थोडा
नेवाली हे समेसन 10-10, 20-20 रुपयाला.
मी नेवाळून मागवतो एकदम.
ही फटांगरी ना रे.
नाही बी त्याकडे भेटतात ना. मग दे ना जरा पैसे ना.
आम्ही तिकडून आणले.
100 100.
घेणारच नाही ते कोण.
नाही
अरे घे ना लवकर गाडी. अजून पैसेच पे करतोय. अर्धा तास झाला. मस्त दिसत ना? कसं
एक नंबर दिसतात.
झालं का? झालं. दाखवतो कसं.
बरोबर.
आई, आई, आई.
वाचले.
काय काय
100-200 रुपये वाचलं. ते चल शर्यती बघायला जायचं.
200 वाचले.
रे बाबा, अजून एक दे ना आमचा. 200 मारले, एक दे अजून. बघ बघ, 200 मारले. तुला मी दाखवला तरी तू बघते काय?
तू दाखव ना.
अरे होत नव्हतं म्हणून मी ठेवलं जरा बोलू पेंडिंग.
दाखव त्याला.
हे बघ इकडे वरती बघ.
चल.
तर मित्रांनो बघा का आपण कोणतं कोणतं बैल आणलाय. तर हा व्हाईटवाला आहे तो बादल आणि ह्यो टिळ्या ना. अजून विरोधी जोडी भेटले ना, अजून शोधतो आम्ही. अजून अर्धा पाऊण तास झाला शोधतो तरी भेटत नाही. तर मित्रांनो आता एक जण आलते
खालती बघत जा, मी जास्त
देसाईचा डावी साईड. तर आता आम्ही बघायला चाललो कोणत्या बैलात
बैल बघून येतो देसाईवाले.
चाललो बघायला. कुठं आहेत ट्रॉफ्या बी आहेत, ट्रॉफ्या कूलर सायकल बी आहेत. ओपनचा अड्डा आज. ते काय दोन शब्द काय बोलायचे ना का?
दोन
कुठं आता चालले आता सांगता आम्ही.
आता चालले आम्ही.
तू कर ना, तू असं फोन धर ना.
नाही, आता आम्ही चालल्या बैला बघायला. देसाईवाल्यांची बैला आहेत. त्यावेळी आमची बैला बघून गेल्यात, तर आम्ही त्यांची बैला बघतो. मग ती बैला कशी आहेत ती दाखवतो आता आम्ही तुम्हाला. हो.
दोन शब्द काय बोलले तुम्हाला दाखवता ते जरा.
पाणीवाला जया.
कुठं? तर मित्रांनो हे बघ, हा बैल आहे काय आणि एक तिकडे आहे तो बैल आहे काय, ती विरुद्ध दाखवले जोडी. तर आता बघू, त्यांना सांगू परत जर जमली जोडी तर ठीक, नाही तर दुसरी जोडी परत शोधायला लागेल. किती मिळत जास्त माहिती आहे का? यो परत चाललो आता. मित्रांनो असं झाला का ते दोन्ही बैल आहेत ना, ते दोन्ही मोठात, आमचा एक बारीक आहे. तर आता दुसरी विरोधी जोडी शोधायची आहे. तर आता आम्ही परत शोधायला लागेल. आता काय माहित केव्हा भेटतं, बघू. आता परत चाललो पाहिला जोडी. बकासूरला कुठले आणले?
अरे तुला आमंत्रण करीत मी, तू ये. कशा?
तर मित्रांनो आता आम्ही एक जोडी बघायला चाललोय. आम्हाला दोघांना पाठवले. आता काय आहे? कंचा रे तू, कंची साईड तुमची? मारील बिरील थांब. बघ बघ,
कोण नाही इथं.
यो आतमन झोपले. यो बघ टेम्पून झोपले तो.
नाही तर
अरे झोपले बोलता तरी ऐकच नाही. टेम्पून झोपले तो, याला बोलता ऐक नाही तरी पण यो माझा जोरी जमल कुठं. आता परत शोधायला लागेल माहितीये का?
आता आम्ही तिथे गेलतो तर कोण नाही तिथे.
काय काय
आता आम्ही बैल बघायला गेलतो तर तिथे कोणीच नाही बैलांजवळ.
यो स्पायडरमॅन आली,
तर आता आम्ही दुसरी बघू.
स्पायडरमॅन छोटा स्पायडी.
अरे सगळ्या झाल्या वा, आम्ही आलो. झाला आता जोडी भेटली, आता आम्ही चाललो मैदानावर. आणले डायरेक्ट. चला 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 चला. ती पण भेटलेली, पण आज जोडी जमली म्हणून दुसरे.
काठी मारताना नको, काठी मारताना नको.
या पण डोल्यावर पाणी मारायचे.
नखावर पण त्याच्या.
काल किती आपण कितीला आलो? काल 4ला आलो.
4
या डोल्यावर पाणी मारायचं तेव्हा बैल पकडील बरोबर.
स्टॉप कर.
काय काही स्टॉप करू? हा, पण त्या जाऊ दे. तुझ्या नख कोणी मारले रे इथं?
कुठं
इथं इथं ना, ए नाक इथं इथं.
लागला असेल कुठं?
कोणचा
लागला असेल कोणत्या तरी.
त्यांचा बैला बिलाचा नाही.
बाबा.
ओ व्हिडिओ घे करते.
व्हिडिओ की व्हिडिओ की.
सोर सोर डोंसू द्याला बसले बघा तो सोराला.
तर आम्ही घेणार आहे टिल्याला.
जोरान बोल ना, आवाज नाही, माईक नाही लावला आपण.
तर आम्ही मी घेतले टिल्याला. चाबूक आणले काल, ते आणि घरी ठेवली, आणलेली काल. चल टिल्या चल,
अरे चल ना.
लागेल लागेल लागेल.
तर मित्रांनो आता आपण आलोय इथून देव करतो. थांबा थांबा.
थांब थांब, तिकडे चाल, तिकडे.
गोल फिरवला हो ते.
तू दोन्ही बाजूला धरलं डायरेक्ट. आवाज नको देऊ, आवाज नको देऊ. तेवढे आणले ना.
कवापासून शेपूट मारत. तर दोन्ही बैल आता झोपून झालेले आहेत. तर आता तिच्या बाजूला शर्यती पब्लिक बघा, फक्त पब्लिक या साईडला, बाकी त्या साईडला, बाकी रस्त्यावर बी आहेत. ते बघ ऐकत नाही. मित्रांनो आता मोठी गाडी लागली. नखरा, ए नखरा कुठला?
तो नखऱ्या तो त्या साईडचा एलकुनचा.
अरे पण कुठला आहे? येलकोनचा नखरा आहे ह्यो.
तुला पहिला का उचाकला बी नाही ना.
राहुल पाटील.
चांगला चांगला पाहिजे त्याला.
तर मित्रांनो आता बादल आणि टिल्या लागले. हे बघ. आणि दुसरी विरोधी तरी ती साप्याची आहे. वरतीच राहू दे. तर मित्रांनो आता झाला असा, तर गाडी पडली, तर आता घेतली, आला घरी मुकात. हे इंग्लंड बादलला नेली पोरं, टिल्या मागं आहे. तर चाललो घरी.
हारल्यावर आता चालल्यावर घरी मुखाच, घरी जाऊन उभरा झोपाचा. चला बाय बाय.